काय इकडे मोबाईल मोबाईल काय माहिती झाला का नाही. येरोळा सर्पमित्र किरण
दोन्ही पैकी असेल तर खाली आहे म्हणले. वडाय गेले ते एकदम दिसलं त्यांना.
बघितले का तर नक्की याच असेल.
आला असतं एवढं.
हट सर माग.
ते 8-10 दिवस झालं.
मोबाईल धरा, मोबाईल धरा. हाड घे.
तुमच्या मागणं सोडू का?
दिवड साप आहे हा. पाणी दिवड पाण्यात राहतो हा विरोळा.
पाण्यातला.
हा विरोळा.
पाण्यात रात्री इथंच कसं म्हणायचं?
10 दिवस झालं आहे.
8-10 दिवस झाले यात.
हा, ही साईडला आता पावसामुळे पाणी पडले.
डबा आहे.
डबा प्लास्टिकचा असेल ना आपल्याकडे.
चावते का ही? विषारी असते.
सुशांत पाटील आरवडे यांचं घर आहे ना?
खाली धरला या लवकर.
विषारी असते.
नाही नाही, विषय नाही.
विषार नाही पण चावते.
चावतो येऊ चावका सगळ्यात.
तुम्ही येत ना?
कुत्रा चावतोय, चावतोय.
हो.
होय तर.
भरणीत घालून आणतो. हो, येतो तो.
ती परवा हेच साप होता.
कुठं?
व्हिडिओ केला नाही स्टेटसवर.
हा, इथं ह्यांच्यात
8-10 दिवस
ह्योच आहे वाटतं म्हणजे.
जरा बाहेर यायचं नाही ना जायचं.
त्याला काय करायला होतं, साईडने इटा लावून माती लावून फुलं करायला होतं पाण्याने.
केलतं की.
केलतं सगळं.
ते एवढं बाहेर येत होतं ना.
मावशी वर कसं पोकळा असणार आहे.
सगळं आता बेळ.
दगडी पाय त्यात बाहेर आली ती.
फुलं पडा का त्याच्या? फुलं पडा का?
होलं पडायला दाबण वगैरे काहीतरी घ्या की.
हो, काय असं आता बाहेर यायचं. मग लावलं होतं, मग असं वर वेळ असणार आहे, असं पोकळा असणार आहे.
दगडी पाय आत मुरुम बिरुम भर घातलेले आहे नाही, आत सगळी पोकळ करायला.
काय?
त्यामुळे पाठी.
करूया आपण व्हिडिओ.